नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपला सकाळ यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला प्रश्न होणार, संयुक्त राष्ट्र लोकसंख्या निधीने UNFPA कोणत्या वर्षाचा जागतिक लोकसंख्या स्थिती अहवाल प्रसिद्ध केला? ए 2026, बी 2025, सी 2023, डी 2024. तर या प्रश्नाचं उत्तर होणार बी 2025. पुढील प्रश्न, the real fertility crisis अहवालानुसार खालीलपैकी काय समस्या अधोरेखित केली आहे? ए लोकांना त्यांचा इच्छित कुटुंबाचा आकार न मिळणे, बी जन्मदर शून्य होणे, सी प्रजननता वाढ होणे, डी लोकसंख्येची वाढ खूप कमी होणे. तर या प्रश्नाचं उत्तर होणार ए लोकांना त्यांचा इच्छित कुटुंबाचा आकार न मिळणे. पुढील प्रश्न, ब्ल्यू NDC चॅलेंजची सुरुवात कोणत्या परिषदेदरम्यान झाली? ए UNGA 2026, B UNOC 3, C COP 30, D COP 29. तर या प्रश्नाचं उत्तर होणार बी UNOC 3. पुढील प्रश्न, COP 30 परिषद कोणत्या ठिकाणी होणार आहे? ए न्यूयॉर्क, बी बेलम ब्राझील, सी पॅरिस, डी नाईस. तर या प्रश्नाचं उत्तर होणार बी बेलम ब्राझील. पुढील प्रश्न, गरीब राष्ट्रांमधील महिलांचा अन्न उत्पादनात सुमारे किती टक्के वाटा आहे? ए 20 ते 30%, बी 80-90%, सी 60-80%, डी 40-50%. तर या प्रश्नाचं उत्तर होणार सी 60 ते 80%. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.